माझ्या माईनो, सगळ्यात आधी सेवा करायची पप्याच्या बापाची, म्हणजे कपाळाच्या मालकाची. आणि तिथून पुढे भेटला महाराज तर त्याला चहा पाजायचा, नाही तर दूध पाजायचा. ते काय बोके आहे का दूध पाजायला? हा, पुन्हा त्याचं मत आहे मी कपात पेत नाही, वाटीत पितो, दुधात बुटात पितो का? सगळ्यात आधी कपाळाच्या मालकाची सेवा करायची. नवऱ्याची सेवा न करता महाराजाला काजू टाकून जर दूध देत असेल, अशी बाई ज्या भागात आहे त्या भागात गारा पडत असतात. काही नाही, काही नाही, काही नाही. तुम्हाला एक सांगू का, जे घरात नीट वागत नाहीत का ते बाकीच्या ठिकाणी नीट वागायच्या कामाचे नसते. आहे कची धड नाही तयाचे परत्र पुसशी काही. सगळ्यात मोठी सेवा आपल्या पतीची करायची. माझ्या माईनो, जी बाई नवऱ्याच्या दिवसात एकदा पाया पडती का, एकदा पाया पडती का, एकदा पडती का, तिला जगाचा मालक डोक्यावर घेऊन नाचतोय हो, डोक्यावर घेऊन नाचतोय. इतकी ताकद आहे तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, फार मोठी ताकद आहे. तरुण अग्रेसर आहात, पुनश्च तुम्हाला एकदा धन्यवाद देतो. धर्माचं कार्य करण्यासाठी तरुण अत्यंत गरजेचे. हा धर्म त्याच्या तुमच्यामुळेच उंच जाईल, काळाची गरज आहे. तरी पण त्याच्यातही बा डॉक्टरनं सर्दीचं जरी औषध दिलं असेल तरी पेशंटनं आंबट खाऊ नये, हे तर सरपंच महत्वाचंच आहे. आणि डॉक्टरनं गोळ्या दिल्या आणि पेशंट जर चिचा खात असेल तर 9-10 मेडिकल खाल्ल्या तरी त्याची सर्दी कशी राहील? म्हणून पथ्य सुद्धा महत्वाचे आहे बाळांनो, अत्यंत महत्वाचे पथ्य सुद्धा पाळा. चला, इंद्रजित मारला, इथपर्यंत आलतो ना, मारला इंद्रजित. इंद्रजित मारल्याच्या नंतर डोकं इकडे त्या वानराकडे यायची काय हिंमत आहे कोणाची? काय वानर होते राजीव. सुलोचनेनं आपल्या सासूला सांगितलं. सासूच्या म्हणण्यानुसार रावणालाही निरोप गेला. रावणानं मान खाली घातली. मंदोदरीनं सांगितलं, मी मालकाला विचारल्याशिवाय जात नाही, मालक जर नाही म्हणाले तर मी जात नाही. नाही गेली ती. स्वतः सुलोचना प्रभू रामचंद्राच्या पक्षात पोचली. काका वानर किती गोड होते सांगू. आपण कधी न पाहिलेली, कधी न पाहिलेली, न बोललेली स्त्री आपल्या कळपात आल्याबरोबर प्रत्येक वानरानं तिच्याकडे बघून मान खाली घातली होती, मान मान खाली घातली होती. म्हणजे परस्त्रीकडे पाहत असताना इतकी दृष्टी वानरांची गोड होती. हागा त्या गोलांगुळाचे निकळे लंकेशा कामिनी स्थित आगळे, हे चक्षुचे नवाळे धरणी पाहते. काय डोळे होते त्यांचे. त्या लंकेशाच्या रावणाच्या नगरीतली एक कामिनी आली, तिला बघितल्याच्या नंतर सगळ्यांनी मातीकडे पाहिलं, जमिनीकडे पाहिलं. इतका विवेक वानरांचा जागा होता, इतकी वानर प्रभावशाली होती, इतकी वानर तत्वानं वागणारी होती.
सुग्रीवानं सांगितलं, भगवान काय सुग्रीवा, किष्किंधा नरेश बोला, आपल्या शिबिराच्या समोर राजा रावणांच्या सुनबाई आल्यात. आदर पहा किती मोठा आहे. राजा रावणांच्या सुनबाई आल्यात. ठीक आहे. लखन जी प्रभू, बघा कोण आलाय. विचारलं काय काम आहे माय? माझ्या पतीचं डोकं तुमच्या पक्षात आलंय, देऊन टाका. ती ताट घेऊन आलती, ताट घेऊन आलती, ताट आणि कपडा. ताट सोन्याचं होतं. त्या सोन्याच्या ताटात ते डोकं ठेवलं, त्याच्यावर कपड्यानं झाकलं आणि सुलोचनेच्या हातात ते देऊन टाकलं. पण ती जाता जाता सहज साजूक पावलं टाकता टाकता म्हणली, काय तुमचे वडील एवढे होते तुम्हाला वाचू शकले नाही, काय तुमचे कुंभकर्ण काका इतके मोठे ते वाचू शकले नाही, तुमचे एक काका प्रभू रामचंद्राच्या पक्षात गेले ते वाचू शकले नाही, माझे वडील असते तर तुम्हाला मरू दिलं नसतं. ते खतकन हसलं आणि ते म्हणलं, तुझ्या बापानं तर काटा काढलाय. लक्ष्मणजीच्या लक्षात आलं, मारलंय मी आणि हा म्हणतो तुझ्या बापाने मला मारलंय, मग मी हिचा बाप कसा होईल? बोधे आरुढस्य भयस्थितः. ज्या वेळेला त्रिकाल ज्ञानाचा विचार केला बोधानं, त्यावेळेला लक्ष्मणजीच्या लक्षात आलं मी शेष आहे आणि सुलोचना माझी मुलगी आहे आणि इंद्रजित माझा जावई आहे. पोरीच्याच कपाळावरचं कुंकू पुसलं दादा महाराज, पोरीच्याच कपाळावरचं कुंकू पुसलं. बारीक चेहरा झाला रामकाका, काय करावं? विटेवरच्या मालकाला जगदानंद कंद जगतपती भगवान प्रभुरामचंद्राला विनंती केली, दादा उठावा लागतो जावाई. खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, नाही उठिता आलं. शेवटी उठवण्याचा प्रयत्न करत असताना विश्वात एक नंबरच्या 19 संन्याशापैकी एक नंबरचा संन्यासी त्या मारुतीरायाने आश्रमातून एक श्लोक आणला. प्रभू रामचंद्राच्या पुढे श्लोक टाकला. तो श्लोक वाचल्याच्या नंतर लक्ष्मणजीकडे बघितलं आणि सांगितलं, लखन उठिता येत नाही. कोण माहिती आहे? जावाई. जावाई नाही उठिता आला. पुढचा एक प्रकरण आहे का? प्रभू रामचंद्राच्या हाताने वशिष्ठांच्या म्हणण्यानुसार वशिष्ठांच्या कोर्टातला न्याय चुकला. लय मोठा लयचे न्याय चुकत असतील बरं का. वशिष्ठांच्या कोर्टातला न्याय चुकला आणि हा न्याय चुकल्याच्या नंतर वशिष्ठानं सांगितलं, कुणीतरी शूद्र भजन करतय, कुणीतरी शूद्र तपश्चर्या करतय, कुणीतरी शूद्र साधना करतय, याच्याकरता अयोध्येत पाप वाढलंय आणि 11 वर्षाचं पोरग तात्या मरण पावलंय, असं वशिष्ठाच्या संदेश आला. मला वाटतंय हा संदेश चुकीचा होता.
इथे माझ्या अष्टादश मालकांपैकी एक मालक सांगतात, सकळास येते कलियुगी उद्धार हरीच्या नामे. भजन करणाऱ्याला भजन करण्यासाठी सर्वांना अधिकार. उलट सांगू का तुम्हाला, महाराजाचं पोरग भजन करीत असेल तर काय नवल नाही, मृदंगाचं पोरग मृदंगाचार्य होत असेल काय नवल आहे, आमचं कट्ट कीर्तन करीत असेल काय नवल आहे, तुमचं गात असेल काय नवल आहे. ज्याचा बाप दारू पितो त्याच्या पोरानं भजन करावं, त्याची पाठ थापटावा. त्याची परंपरा नाही ना त्याला, परंपरा नाही, त्याची फाट थापटायची असती. मास्तरचं पोरग मास्तर नाही होणं काय नवलाची गोष्ट आहे, ते का शेळ्या वळणार आहे का? ज्याला परंपरा नाही त्यानं मोठं व्हावा. मग किराताचं पोरग भजन करतं याचा सन्मान पंढरपुरातल्या मालकाला वाटावा का नाही? यानं वशिष्ठाचं ऐकून मारलं, सोडीला चंद्राकृती बाण. आणि त्या किराताचं लावर चित्र ससे धरणाराचं पोरग, भिल्लाचं पोरग मारलं. त्या बाईनं ते गठुडं आणलं प्रभू रामचंद्राच्या पुढं आणि सांगितलं, मालक हे तुम्ही मारले. कोण म्हणतं मी मारलं? सरपंच, ती बाई लई हुशार होती, कोणालाच साधं समजायचं नाही. तुम्हाला एक माहिती आहे का, आपल्याकडे म्हण होते, धसकाटाला कसपट समजायचं नाही, धसकाटाला कसपट समजायचं नाही. धसकट का कळत माहिती आहे का? पायात घुसल्या बाबाजी. हो, चांगल्या डॉक्टरकडे जाऊन उपसत नाही मग. हो, त्यातली त्यात पिकावा पाय खापक्या हो, मग लय दसकट बेजार करीत. त्याच्यामुळे कोणाला साधं समजायचंच नाही. बाई लावर चित्र सशेधन, ए ए खजिन्या शांत बस. लावर चित्र सशे धरणाऱ्याच्या जरी कुळातली बाई असेल असं समजायचं नाही हो, गरीबाला डोकं नसतं असं कोण म्हणतंय? असं कसं आपल्याला अधिकार आहे का तो म्हणण्याचा? नाही नाही, कोणाला साधं समजायचं नाही आणि कोणाला लहान समजायचं नाही. मोठ्या लाकडानं बारकाल्या लाकडाला लहान म्हणायचंच नाही रामकाका, कारण मोठ्या लाकडानं किती शहाणपणा केला तरी ते पेटत नसते. ते पेटण्यासाठी त्याला बारकालीत लाकडं लागत असतील, इतकं मात्र ध्यानात ठेवलं पाहिजे. सरपंच, तुम्हाला सरपंच होण्यासाठी तुमच्या गाडीत बसलेली तुम्हाला मतदान करतात असं नाही बरं, कधी कधी बारकाले करतात म्हणून तुम्ही होतात, हे बी ध्यानात ठेवा. बारकाल्यांना कधी साधं समजायचं नाही, अद्याप नाही. बारकाल्यांसाठी कधी बी गाडीचे काच खाली करी जा, ते आयुष्यभर तुमच्या पाठीमागे राहत असतील. विढाला विढाला विढाला. माझं म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे बरं, उगं तुम्ही म्हणताल आमच्यावर बॉम्ब टाकायला काय, असं मुळीच नाही. काही विषय नाही. आपल्याला राजकारण कवडी कळत नाहीत, काय घेणे त्याच्याशी. आपल्याला कळतो फक्त पंढरपुरातला, तितकंच बघायचं, काय करायचं. आमच्या मित्राला चांगलं गाता येत होतं आणि ते म्हणलं मला ग्रामपंचायतचा सदस्य होता. 3.5 एकर जमीन, 19 म्हशी, 14 शेळ्या, चट फुकलं ना आता नाशिकला खडे खांदायले. म्हणलं कसं गार लागायले सदस्य व्हायचं म्हणल्यावर. ते म्हणलं जाऊ दे बाबा आता काय ताण घेऊ नका, नको म्हणलं. ते म्हणलं तुला मोह खपतच नाही. म्हणलं आता कसं खपायले, काय गरज होती का? मस्त चाली म्हणत होता, लोक पैसे देत होते. अरे फवारा पाठीवर घेतल्यावर 500 भेटते, इथं तूप खाऊ घालून पैसे देत होते. आणि कशाला उतू आला सरी म्हणलं, आहे का नाही? ज्याला वाच द्यायला होऊ दे, त्याचे द्यायचे काम असते. आपण परमार्थातल्या लोकांना कशाला येडवाणी करायचं, फुकट कळण शेडी वळवळ. विठाला विठाला विठाला.
बाईनं प्रेत आणलं, टेकलं पुढं. नवल सांगतोय, प्रभू तुम्ही मारलंय. कोण म्हणताय मी मारलं? ज्या बाणानं पोरग मेलत का काका, ते बाण बाईनं पुढं टाकला. राम नाम मुद्रांकित तुनिर. राम नामाची मुद्रा होती त्याच्यावर. कोणाचा बाण आहे? साक्षीला सुमंत आहे माझाची. या बाणान पोरग मेले. पाया पडता येतं का बाईच्या त्या? हा जगाचा बाप आहे ना, पाया कसं पडता येईल जिजा? काय केलं माहितीये का? दोन्ही हात छातीवर ठेवले. नम्रतेचं लक्षण आहे. युद्धामध्ये ज्याच्या हातातलं शस्त्र संपलं त्यांना हातवरी कला, नम्रतेचं लक्षण आहे. मान वाकवणं नम्रतेचं लक्षण आहे. दर्शन घेणं नम्रतेचं लक्षण आहे. पण जगाचा बाप आहे, कसं पाया पडावं म्हणून दोन्ही हात छातीवर ठेवले आणि मान खाली केली, नम्रतेचं लक्षण आहे. जनावरात सुद्धा नम्रतेचं लक्षण आहे. एक कुत्रं दुसऱ्या गल्लीत गेलं, ते कुत्रे जर त्याला डसत असतील तर यानं कष्ट घालायचा. कळालं ना तुम्हाला? दोन्ही पायाच्या शेपटीत शेपूट घातली की समजायचं नम्रतेचं लक्षण आहे. ते कुत्रं त्याला बोच करीत नाही. काय गरज नाही याच्यासाठी. पुराणं पाहायची गरज आहे का? हा? आणि सकाळी खाल्लेली भाजी दुसऱ्या दिवशी सांगताय ना, त्याला काय पुराणं पाहता येते? आणि पुराणं पाहणार तरी कोणते? हे वाचून दुसऱ्याच काय? घोकून
अक्षरे,
घोकोनी अक्षरे,
घोकोनी अक्षरे,
हरी घोकोनी अक्षरे.
वाद छळन करिता फिरे, वाद छळन करिता फिरे,
वाद छळन करिता फिरे, वाद छळन करिता फिरे, छळन करिता फिरे.
घोकुनी अक्षरे आणि वाद छळना करीत फिरे. उदाहरणार्थ मी काही ग्रंथ वाचायचे तर दुसऱ्याचं छळन करण्यासाठी वाचीन नाही, मूर्खपणाचं टोके, नरकाला जाशील बाळा. शास्त्र आहे त्याच्यासाठी. व्यवहारातल्या गोष्टी काटेकोरपणानं चौकटीत जपा. जगाचा मालक आपल्या नित्य सानिध्यात आहे. फार गरजेचे, फार गरजेचे. मी नेहमी सांगत असतो, मुलाची आई जर स्वयंपाक करत असेल सकाळी 8:30ला, जर मुलाची लक्झरी येत असेल, टेम्पो येत असेल, काय त्याचा ते ऑटो रिक्षा येत असेल 8:30ला, तर त्याची आई स्वयंपाक करीत असेल तर आजीनं डबा भरावा, शाळेचा लेकराचा डबा भरावा, त्याचे सॉक्स द्यावा, त्याची पेन्सिल द्यावा बाबाजी, त्याचा बूट द्यावा. पण त्याची माय स्वयंपाक करीत, तिने आजी तुळशी लिडे घाली ती आणि त्या पोराची पेन्सिल विसरली आणि पेपर कोराच गेला. आणि मग आजी म्हणली, महाराज पोरग कसं भैतानेवानीच करायला, ताण घेऊ नकोस, ते मोठं झाल्यावर तुझ्या अंगावर ट्रॅक्टर घालणार आहे.
कारण त्याच्या शाळेत जायच्या टायमाला तो तुळशीला इडे घातले ना, तो 100 ग्रंथ वाचायचे असते, पण त्याला शाळेत काढून देणं हा खरा हरिपाठ आहे. ही खरी साधना आहे, ही खरी ज्ञानेश्वरी आहे. घरात नीट वागणं याचंच नाव कीर्तन आहे. आपण घरात जर नीट वागत नसतो आणि 100-200 महाराज असे उकडूनच चिरून खाल्ले तर काय उपयोग आहे? हो. आणि महाराजही तपासले पाहिजे. जो महाराज मायबापाला सांभाळतो त्याचंच कीर्तन ऐका. तो जर मायबापाला नीट बोलत नसेल तर त्याचं कीर्तन ऐकत आलं तर गावाला कुलूप लागन. हो, दोघाशी पतन सारिखेशी. शास्त्र सांगतं, बोले तैसा चाली त्याची वंदावी पाऊले, सांगे परी वागे त्याशी थोर मानावे आणि सांगे परी न वागे त्याशी चोर मानावे. काय करायचं नुसतं सांगून सांगून सांगत? आतापर्यंत सगळी सांगतच आली, वागतंय कोण, करतंय कोण, याला महत्वाचा भाग आहे. मग प्रभू रामचंद्रानं दोन्ही हात छातीवर ठेवले. बाईनं सांगितलं, देवा ही म्हातारपणची काठी रे माझी, माझं उलट केलंस रे देवा, याच्या हातानं माझं सगळं व्हायला पाहिजे तर माझ्या हातानं लेकराचं व्हावा, ही उलटी गंगा वाहते रे देवा, याच्यावर काही करता येईल का तुला? जगाच्या मालकानं सांगितलं, माय एकांतात तुला माफी मागतो, पण मला याला जिवंत करता येत नाही. वाल्मिकांत तसं लिहिलं नव्हतं ना, वाल्मिकांनी लिहिलं नव्हतं. ऐका नवल, जावायला सुद्धा जिवंत करता आलं नाही, वाल्मिकानं लिहिलं नाही. स्वतः एक गरीबाचं पोरग मारलं, देवानं मारलं. याच्या पापामुळं, ह्या पापामुळं 11 वर्ष 53 दिवस त्याला मायबाप सोडून राहावं लागलं. वैकुंठीचा हरी आणि तान्हा यशोदेच्या घरी, देवकीसारखी माता आणि वसुदेवासारखा ज्ञानी पिता सोडून यशोदा काही वाईट होती असं म्हणायचं नाही, पण मायबाप सोडून तिथं राहावं लागलं. हे किराताचं गरीबाचं पोरग मारल्याचं पाप देवाच्या डोक्यावर होतं. देवानं सांगितलं ते पाप फेडायला तयार आहे, पण पोरग उठीता येत नाही, कारण लिहिलंच नव्हतं वाल्मिकानं तसं. मग एका असे कितीतरी पुरावे आहेत, फक्त दोनच सांगतो तुम्हाला. त्या किराताचं पोरग उठिलं नाही, स्वतःचा जावाई उठिला नाही. आणि ऐका आता नवल, शिक्षण महर्षाचं पोरग, शिक्षण महर्षी नुसत्या भारताचा नाही बाबाजी, पृथ्वीवर जितके देश आहेत का या सर्व देशात एक शिक्षण महर्षी होऊन गेला. त्या शिक्षण महर्षीचं नाव आहे महर्षी सांदीपनी. पंढरपुरातला मालक त्यांच्याकडे शिकायला होता आणि पंढरपुरातला मालक त्यांच्या घरी शाळेत शिकायला होता. आणि या शिक्षण महर्षाचं पोरग समुद्रावर आंघोळ करायला गेलं आणि आंघोळ करता करता बुडीलं, मेलं ते मेलं मेलं. विद्या संपली आणि निघता निघता त्याच्या आईचं दर्शन घेतलं, गुरुमातेचं, सांदीपनींची पत्नी कृपीचं दर्शन घेतलं आणि येऊ का म्हणले, अरे तू इथं होतास तोपर्यंत काय वाटत नव्हतं रे, पण तू गेला की माझा मुलगा कोणात पाहू. देवाच्या लक्षात आलं, हिला पोरग द्यावं लागतंय. मृतपुत्र जीवविला भगवान बुवा. आणि ते पोरग वापस आणून दिलं आणि भगवान घरी गेले. दृष्टांत संपला.
स्वतः मारलेलं जिवंत केलं नाही. किराताचं पोरग स्वतःच्या सख्या भावानं जावाई मारला, जिवंत केलं नाही. आणि समुद्रात मेलेलं जिवंत करून दिलं, यालाच नवल म्हणतात. त्या पोटाला खडे टोच देत.